हां, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र हे माझ्या फर्मचं नाव आहे.
हो. हो.
हां.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, अं, सांगायचं तात्पर्य की खताची सर्व माहिती तुम्हाला यांच्याकडूनच भेटेल आणि अं, योग्य दरामध्ये आणि यांचं नावही खूप आहे कंपनीकडून. हे खूप छान छान पद्धतीने काम केलेलं आहे, यांना चांगले अवॉर्ड पण भेटलेले आहेत. तर तुम्ही आता यांच्यात अं, म्हणजे हां तुम्ही बघू शकता.
जस्ट मक्का- मक्का.
आता आता तुम्ही सांगा डिटेल सर.
तर अ, मी एक Sahyadri seeds and L L P या कंपनीचे एक जो मक्याचा वाण आहे, तर यम सोना यम दोनशे बावीस याची थोडक्यात एक अ, म- एका मिनिटामध्ये थोडीशी माहिती देणार आहे. तर याचं एकरी उत्पन्न मॅक्झिमम एक बेचाळीस क्विंटलपर्यंत आहे आणि एकरी आपल्याला याची लागवड आठ किलो बियाणं लागतं. तर जसं की ॲडव्हान्टा सातशे एकावन्न जी व्हरायटी आहे, तर तिच्या तोडीस तोड ही पण व्हरायटी ह्या का सह्याद्री कंपनीने डेव्हलप केलेली आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे का कमी पैशामध्ये, स्वस्त दरामध्ये जर आपल्याला बियाणं चांगलं भेटत असेल तर नक्कीच त्याचा अनुभव हा शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे आणि रिझल्ट तर आपण घेतलेलाच आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. त्याच पद्धतीने आपल्याकडं आराध्य सीडचे संकरित सर्टिफाईड बिडियन सातशे अकरा हा जो तुरीचा वाण आहे, हा पण आपण एकरी सोळा क्विंटलपर्यंत तुम्हाला ॲव्हरेज चांगल्या प्रकारे देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडे काही कॉटनच्या व्हरायटी आहेत. कॉटनमध्ये आपल्याकडं अजित अकरा नव्याण्णव, अजित एकशे पंचावन्न, अं, कावेरी सीडची, मैको सीडची, असे अनेक प्रकारचे, कोहिनूर सीडची, महागुन, अं, मैकोची, धनदेव, असे बरेचसे जे जे लागतील त्या पद्धतीचे आपल्याकडं वाण अवेलेबल आहे. एवढं बोलून मी माझं माहिती थोडीशी संपवतो. जर कोणाला ॲडव्हान्टाचं पाहिजे असेल तर एक ब्रँडेड कंपनी बीडी ॲडव्हान्टा पॅक म्हणून सातशे एकावन्न जी व्हरायटी आहे, ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर खूप खूप धन्यवाद यांनी जी माहिती दिली आहे त्यांच्या पद्धतीने, कारण त्यांना त्याच्या बाबतीत खूप नॉलेज आहे आणि ती मा- माहिती तुम्हालाही नक्कीच समजली असेल मित्रमैत्रिणींनो. आणि अं, ज्या शेतकरी ताई आहेत आमच्या आणि जे दादा आहेत, तर त्यांनी नक्कीच बिडकीनला स्वामी समर्थ इथल्या कृषी अं, पूर्ण डिटेल द्या तुमच्या ज्या याची इथे इथले डिटेल तुम्ही द्या, तुमच्या तोंडाने.
सेवा. बिडकीनमध्ये श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र, near M S C B office, landmark Indian Oil petrol pump.
बरं.
हां.
ही ही अ, हा यांचा पूर्ण पत्ता आहे इथला. तसंही भरपूर जणांना अ, माहितीच असेल, बिडकीनच्या तिकडे जे लोक असतील त्यांनाही माहितीच असेल नक्की. पण अ, कुठल्याही आजूबाजूच्या बिडकीनच्या परिसरामधल्या आणि कुठल्याही गावातल्या लोकांना जर जवळ जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या दुकानावर नक्की येऊ शकता आणि याचा लाभ घेऊ शकता खूप योग्य दरात. हां, बोला तुम्ही पण. योग्य दरात असणारे इथं खतं आहेत, तुम्हाला औषधं भेटतील, सगळं भेटतील तुम्हाला. हे काय बघू, दाखवा इकडे.
तर नक्कीच या मित्रमैत्रिणींनो आणि तुम्हा इतर लोकांना पण सांगा, कारण आपले इकडचे बालानगर वगैरे जे ज्या माझे फ्रेंड सर्कल जे आहेत, तर त्यांना सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की नक्कीच या या दुकानात येऊन तुम्ही अं, हे शेतीविषयकचे प्रोडक्ट तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तर मी इथेच थांबते. Thank you so much.